वृषभ राशीचे लोक, तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक माहिती जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तरे मिळतील अशा 35 प्रश्नांची, जी उत्तरे जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूला स्पर्श करतील. त्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का तुमच्या राशीची कुलदेवी कोण आहे, तुम्ही कोणत्या राशीशी लग्न करावे, तुमचे भाग्यवान रत्न, रंग आणि अंक कोणते आहेत, कोणता रुद्राक्ष धारण करावा, तुमची सर्वात मोठी भीती कोणती आहे आणि तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल केव्हा येईल. पण ही फक्त सुरुवात आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या जोडीदाराच्या राशीपासून ते तुमच्या कमकुवतपणा आणि बलस्थाने आणि तुम्ही कोणते अत्तर वापरावे या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहे. तसेच वृषभ राशीचे लोक त्यांची स्वप्ने कशी साकार करू शकतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे एक एक करून शोधूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. 1. वृषभ राशीचे कुलदेवता कोण आहे? माता लक्ष्मी ही वृषभ राशीची कुलदेवता मानली जाते. या राशीवर शुक्र ग्रहाचे राज्य आहे आणि महालक्ष्मी ही संपत्ती, समृद्धी आणि वैभवाची देवी आहे. वृषभ राशीच्या लोकांनी विशेषतः शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी. पांढरी फुले व तांदूळ अर्पण करून विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. मित्रांनो, तुमच्या कुलदेवतेसाठी जय माता लक्ष्मी नक्की लिहा. वृषभ राशीचा त्रास कधी संपेल? 2025 मध्ये मे महिन्यानंतर वृषभ राशीच्या लोकांच्या समस्या हळूहळू संपतील. गुरुच्या प्रभावामुळे आर्थिक समस्या कमी होतील. तथापि शनीच्या स्थितीमुळे वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागू शकतो. कठोर परिश्रम करा आणि संयम बाळगा आणि मे नंतर परिस्थिती तुमच्या अनुकूल होईल. वृषभ राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? वृषभ राशीच्या लोकांसाठी कन्या, मकर आणि मीन हे आदर्श जीवन साथीदार मानले जातात. वृषभ राशीला या राशींची बुद्धी चांगली असते. तथापि तूळ आणि कुंभ राशीच्या लोकांमध्ये मतभेद आहेत. वृषभ राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे प्रवाळ रत्न परिधान करावे. यामुळे त्यांची मानसिक शांती वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यांच्यासाठी पांढरा रंग शुभ आहे, त्यामुळे नेहमी पांढरे कपडे किंवा रुमाल सोबत ठेवा. याशिवाय शुक्रवारी पांढरे कपडे घालणे फायदेशीर आहे. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालावे? वृषभ राशीच्या लोकांसाठी चांदीचे कडे शुभ मानले जाते. चांदी शुक्र ग्रहाला बळ देते आणि मानसिक शांती प्रदान करते. ते धारण केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आरोग्यास लाभ होतो.
ब्रेसलेट धारण करताना ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. वृषभ राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? वृषभ राशीच्या लोकांसाठी पांढरी, क्रीम आणि हलक्या हिरव्या रंगाची वाहने शुभ आहेत. हे रंग शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. वाहन खरेदीसाठी शुक्रवार हा शुभ मुहूर्त मानला जातो. या रंगाचे वाहन खरेदी केल्यास ते सजवण्यासाठी पांढऱ्या फुलांचा वापर करा. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी ठेवावे? वृषभ राशीच्या लोकांनी गाय, बकरी किंवा ससा यांसारखे पाळीव प्राणी पाळावेत. हे प्राणी शांत स्वभावाचे आहेत आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. त्यांच्या संपर्कात राहिल्याने वृषभ राशीच्या लोकांना मानसिक शांती आणि स्थिरता मिळते. प्राण्यांची काळजी घेतल्याने शुक्र ग्रह बलवान होतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते आहे? वृषभ राशीचे भाग्यवान रत्न हिरा आहे. हिरा शुक्र ग्रह मजबूत करतो आणि संपत्ती, समृद्धी आणि प्रेम वाढवतो. ते परिधान करताना चांदी किंवा प्लॅटिनम मध्ये बनवा आणि शुक्रवारी घाला. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मकता दूर होते. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे? गळ्यामध्ये सोन्याची चेन आणि सोन्याची अंगठी सुद्धा घालू शकता. ते धारण केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. शुक्रवारी सोन्याचे दागिने घालणे शुभ मानले जाते. विशेषतः जर दागिने हिऱ्यांनी जडलेले असतील तर ते अधिक प्रभावी आहे. सोन्याचे दागिने शुक्र ग्रहाला बळ देतात, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची चमक वाढते. वृषभ राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात का? होय, वृषभ राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी घालणे खूपच शुभ मानले जाते. चांदीचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे, जो या राशीचा स्वामी आहे. चांदी धारण केल्याने मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांदीची साखळी धारण करताना ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा, ज्यामुळे त्याचा प्रभाव आणखी वाढेल. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, दही, तांदूळ आणि चांदीचे दान करावे. यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो आणि त्यांच्या जीवनात चांगले भाग्य मिळते. शुक्रवारी या वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. यामुळे कौटुंबिक आनंद वाढतो आणि आर्थिक समस्या दूर होतात. वृषभ राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? वृषभ राशीच्या लोकांनी लाल मिरची, मोहरीचे तेल आणि लोखंडाचे दान करू नये. या गोष्टींचा परिणाम शनी ग्रहावर होतो, जो शुक्र ग्रहाशी सुसंगत नाही. हे दान केल्याने आर्थिक नुकसान आणि मानसिक ताण येऊ शकतो. त्यामुळे रक्तदान करण्यापूर्वी या गोष्टी टाळा. वृषभ राशीच्या लोकांनी कोणती माळा घालावी? वृषभ राशीच्या लोकांनी स्फटिक माळा घालावी. प्रत्येक शुक्रग्रह मजबूत करतो आणि मन शांत ठेवतो. ते परिधान केल्याने मानसिक स्थिरता मिळते आणि जीवनात सकारात्मकता प्राप्त होते. ऊर्जा प्रसारित केली जाते आणि शुक्रवारी ही जपमाळ धारण करणे विशेष फायदेशीर मानली जाते.
वृषभ राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? वृषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारी व्रत पाळावे. हे व्रत महालक्ष्मी आणि शुक्र ग्रह प्रसन्न करतात आणि या दिवशी शुभ्र वस्त्रे परिधान करून शुभ्र मिठाई अर्पण करावी. व्रत करताना ओम द्राम द्रीन द्रोम सा शुक्राय नमः हा मंत्र मी इथे स्क्रीनवर देत आहे. या मंत्राचा जप करा. या व्रताने धन समृद्धी वाढते, म्हणूनच शुक्रवारी व्रत पाळावे. वृषभ राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? वृषभ राशीच्या लोकांसाठी 6 मुखी रुद्राक्ष शुभ आहे. यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो आणि मानसिक संतुलन राखले जाते. ते चांदीच्या किंवा पांढऱ्या धाग्यात घालून शुक्रवारी घाला. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नातेसंबंध सुधारतात. वृषभ राशीचे लोक कोणता रंग शुभ असतो? तर वृषभ राशीसाठी शुभ रंग पांढरे, मलई आणि हलके गुलाबी आहे. हे रंग शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवतात आणि सकारात्मकता आणतात. या रंगाचे कपडे परिधान केल्याने मन शांत राहते आणि आत्मविश्वास वाढतो. विशेष प्रसंगी कोणते रंग वापरावेत? विशेष प्रसंगी तुम्ही या रंगाचा वापर करू शकता. वृषभ राशीच्या लोकांनी हातावर काय परिधान करावे? वृषभ राशीच्या लोकांनी चांदीचे ब्रेसलेट किंवा हिऱ्याची अंगठी घालावी. हे शुक्र ग्रह मजबूत करते आणि भाग्य सक्रिय करते. ते धारण केल्याने जीवनात स्थिरता येते. तसेच ब्रेसलेट किंवा अंगठी घालताना शुक्र मंत्राचा जप करायचा आहे. वृषभ राशीच्या लोकांची भाग्यवान संख्या किती आहे? वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली अंक 6 आहे. हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करते, जो या राशीचा स्वामी आहे. ही संख्या संपत्ती, प्रेम आणि यशाचे प्रतीक आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना किंवा शुभ कार्य करताना ही संख्या लक्षात ठेवा. या नंबरमध्ये तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद आहे. आणि वृषभ राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावायचा आहे? वृषभ राशीच्या लोकांनी चंदनाचा टिळक लावायचा आहे. चंदन शुक्र ग्रह संतुलित करते आणि मानसिक शांती प्रदान करते. शुक्रवारी लावल्यास विशेष फायदा होतो. चंदनाच्या टिळकाने आत्मविश्वास वाढतो. वृषभ राशीच्या लोकांचे कोणते देव रक्षण करतात? वृषभ राशीची रक्षण देवता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आहे. ही देवता संपत्ती, सुख आणि शांती देते. शुक्रवारी विष्णू सहस्त्रनाम पाठ करून महालक्ष्मीची पूजा करावी. तुमच्या आयुष्यात चांगले भाग्य येईल. तर मित्रांनो, तुमच्या रक्षक देवतेसाठी जय भगवान विष्णू आणि जय माता लक्ष्मी नक्की कमेंटमध्ये लिहा. वृषभ राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? वृषभ राशीच्या लोकांनी हलक्या रंगाचे आरामदायक कपडे घालावेत. पांढऱ्या, क्रीम, हलका गुलाबी आणि हलका हिरवा रंग त्यांच्यासाठी शुभ मानला जातो. शुक्रवारी पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घालणे विशेषतः फायदेशीर आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? वृषभ राशीच्या लोकांसाठी कला, सौंदर्य, फॅशन, दागिने आणि रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसाय सर्वोत्तम मानले जातात.
शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक विलास आणि सौंदर्याशी संबंधित कामात चांगले प्रदर्शन करतात. याशिवाय शेतीचे उद्योग किंवा वित्तीय सेवांमध्ये देखील यशस्वी होऊ शकतात. जर त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर शुक्रवारी शुभ सुरुवात करा. तर मित्रांनो, वृषभ राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? होय, 2025 मध्ये हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगतीचे वर्ष असू शकते. मे नंतर गुरुच्या प्रभावामुळे तुमचे पैसे क्षेत्र सक्रिय होईल. धोकादायक गुंतवणूक टाळा. शुक्राच्या कृपेने धन समृद्धी वाढवण्याची दाट शक्यता आहे. वृषभ राशीच्या महिला कशा असतात? वृषभ राशीच्या महिला संयमशील, सुंदर, प्रेमळ आणि आत्मविश्वासू असतात. तिचे व्यक्तिमत्व आकर्षक आहे आणि ती तिच्या भूमिकेवर ठाम आहे. त्यांना सुंदर गोष्टींची आवड असते, जसे की फॅशन आणि सजावट. काही वेळा ते हट्टी हट्टी असू शकतात. वृषभ राशीचे लोक लग्न कधी करतात? वृषभ राशीचे लोक 24 ते 30 या वयोगटात लग्न करू शकतात. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक आपला जीवनसाथी अतिशय विचारपूर्वक निवडतात. मात्र शुक्राची स्थिती कमकुवत असेल तर लग्नात थोडा विलंब होऊ शकतो. विवाहासाठी योग्य वेळी शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उपाय करा. वृषभ राशीच्या महिलांना किती मुले आहेत? तर वृषभ राशीच्या स्त्रियांना 2 ते 3 अपत्य होण्याची शक्यता असते. या महिला आपल्या मुलांच्या संगोपनाकडे पूर्ण लक्ष देतात. शुक्राच्या प्रभावामुळे ती आपल्या मुलांना प्रेम आणि सुख सुविधा देऊ शकते. तथापि ग्रहाच्या स्थितीनुसार ही संख्या बदलू शकते. वृषभ राशीची ताकद काय आहे? वृषभ राशीची सर्वात मोठी शक्ती म्हणजे संयम, स्थिरता आणि आत्मा. माझ्यावर विश्वास ठेवा, हे लोक प्रत्येक परिस्थितीत शांत आणि संतुलित राहतात. ते कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने करतात, ज्यामुळे यश मिळते. त्यांच्याकडे समस्या सोडवण्याची अद्भुत क्षमता असते आणि शुक्राच्या कृपेने ते सौंदर्य, कला आणि चैनीच्या वस्तूंकडे आकर्षित होतात. वृषभ राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो? वृषभ राशीचे लोक पद्धतशीर, व्यावहारिक आणि तर्कशुद्ध असतात. ते घाईघाईने निर्णय घेत नाहीत आणि प्रत्येक परिस्थितीचे सखोल विश्लेषण करतात. हे लोक देखील सर्जनशील आहेत आणि काळ सुद्धा बघतात. डिझाईनशी संबंधित कामात चमकदार कामगिरी करतात, जरी कधी कधी ते हट्टी असू शकतात. तर वृषभ राशीचा आजार काय आहे? वृषभ राशीच्या लोकांना घशाचे आजार आणि लठ्ठपणाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. शुक्राच्या प्रभावामुळे त्यांना गोड पदार्थ खाणे आवडते, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. त्यांनी त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्यावे आणि नियमित व्यायाम करावा. कोमट पाणी प्या आणि थंड गोष्टी टाळा.
वृषभ राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? वृषभ राशीचे चांगले मित्र मकर, कन्या आणि मीन आहेत आणि त्यांचा स्वभाव आणि विचार या राशीशी जुळतात, ज्यामुळे नातेसंबंध मजबूत होतात. तर सिंह आणि कुंभ या राशीच्या लोकांचे त्यांच्याशी मतभेद असू शकतात आणि त्यांच्याशी संघर्ष होण्याची शक्यता आहे. योग्य मित्र निवडल्याने त्यांच्या जीवनात सकारात्मकता वाढते. वृषभ राशीच्या लोकांची कमजोरी काय आहे? वृषभ राशीच्या लोकांची ही सर्वात मोठी कमजोरी आहे हट्टीपणा आणि बदलाची भीती. या लोकांना त्यांची स्थिरता इतकी आवडते की ते नवीन गोष्टी स्वीकारण्यास कचरतात, म्हणजे लक्ष देत नाही. कधी कधी ते भौतिक सुखसोयींकडे अधिक आकर्षित होतात, ज्यामुळे त्यांचे लक्ष विचलित होऊ शकते. त्यांनी त्यांची लवचिकता वाढवून परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेण्याची गरज आहे. वृषभ राशीच्या लोकांनी काय खावे? वृषभ राशीच्या लोकांनी संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यावा. त्यांच्यासाठी हिरव्या भाज्या, फळे आणि दही खूप फायदेशीर आहे. मिठाई ही त्यांची कमजोरी आहे, पण ते मर्यादित प्रमाणात खा. त्यांनी थंड गोष्टी टाळल्या पाहिजेत. विशेषतः घशाच्या समस्या लक्षात घेऊन हळदीचं दूध आणि कोमट सूप त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. वृषभ राशीच्या लोकांनी कोणता परफ्यूम वापरावा? वृषभ राशीच्या लोकांसाठी गुलाब, चमेली आणि यासारख्या फुलांचा सुगंध असलेले परफ्यूम अतिशय शुभ मानले जातात. त्यांचे सौंदर्य आणि शुक्र ग्रहाचा प्रभाव लक्षात घेता हा सुगंध त्यांच्यासाठी योग्य आहे. त्यांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास देतो. त्यांच्या व्यक्तिमत्वाला हलका आणि ताजेतवाने सुगंध हेच आहेत. वृषभ लोकांवर विश्वास ठेवता येऊ शकतो का? होय, वृषभ लोक विश्वासार्ह आणि निष्ठावान आहेत. ते त्यांचे नाते आणि जबाबदाऱ्या गांभीर्याने घेतात. त्यांचा स्वभाव स्थिर आणि प्रामाणिक आहे, ज्यामुळे ते इतरांच्या नजरेत विश्वासार्ह बनतात. जरी त्यांचा विश्वास जिंकण्यासाठी वेळ लागला, पण एकदा विश्वास जिंकला की ते तोडत नाही. वृषभ राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्त्वाचा आहे? वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्रवार हा सर्वात शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी शुक्र ग्रहाचा आशीर्वाद वाढतो, ज्यामुळे धन, प्रेम आणि समृद्धी वाढते. शुक्रवारी शुभ कार्य करा. पांढरे वस्त्र परिधान करून महालक्ष्मीची पूजा करा. यामुळे जीवनात सकारात्मकता येते. आणि आता वृषभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय अवश्य करावेत याबद्दल बोलूया. शुक्रवारी उपवास ठेवा, लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी मंदिरात जाऊन दूध, दही, कापूर इत्यादी दान करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. गरजूंना उडदाची डाळ किंवा दही वाटून द्या. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पाठ करा. शनिदेवाशी संबंधित उपाय करा, जसे की शनीची अंगठी किंवा नीलम घालणे. बुधवारी हिरव्या रंग वस्तूंचे दान करा. सूर्यास्तापूर्वी तांदूळ, मिश्री, दूध, दही, अत्तर, पांढरे चंदन, चांदी इत्यादी दान करा. रोजच्या पूजेमध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. खिशात नेहमी चांदीचा चौकोनी तुकडा किंवा नाणे ठेवा.
लिव्हिंग रूममध्ये मनी प्लांट लावा. जर चतुर्थ भावात शुक्र कमजोर असेल तर पत्नीशी पुनर्विवाह करण्याचा सल्ला दिला जातो. तर मित्रांनो, ही होती वृषभ राशीशी संबंधित सखोल माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा. तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देण्यास तयार आहात का? जे योग्य वेळी योग्य पावले उचलतात त्यांच्या पायाचे यश चुंबन घेते. तुम्हाला या व्हिडिओतील कोणता भाग सर्वात खास वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या राशी संबंधित गुपिते उघड करू. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि तुमच्या राशीचे आशीर्वाद ओळखा. तर मित्रांनो, तोपर्यंत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.